नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर पुन्हा एक तुमच्याकडे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत ट्रॅफिकमधूनच. तर हा व्हिडिओ आहे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती हायवेवरून आणलेला व्हिडिओ आहे की जिथे बघा की काही नागरिकांना सोडण्यात येते जे की कर्नाटकचे आहेत आणि जे आपल्या महाराष्ट्रामधून जे क्रॉस करून इकडे तिकडे छोट्या मोठ्या गावामध्ये जातात त्यांना अडवून कसा त्रास दिला जातो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि नेमकी याच्यामध्ये चुकी कोणाची आहे, जे आपल्या नागरिकांची आहे की पोलिसांची आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रांबरोबर. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಒಂದ ಪೊಲೀಸ್ ಎಲ್ಲ ಕೇಸ್
मग काय अडचण आहे माझं म्हणा, काय अडचण नाही सर. तो पूर्ण भारतीय नागरिकांना नाही सगळ्यांना व्हिडिओ हे करायचा अधिकार आहे, काय अडचण नाही. व्हिडिओ ना फोन व्हिडिओ करायचा काय अडचण नाही, काय नाही, सगळ्यांना अधिकार आहे.
करो जी, करने के लिए क्या है तुम्हारा?
विचारा विचारा तिथं काय काय विचारा, तुमचे काय प्रोसेस आहे विचारा.
Without insurance है, without PUC, without helmet, licence नहीं तुम्हारा.
हां, अहो काय नाही, तुम्ही तुमची काय प्रोसेस तुम्हाला का थांबवले विचारा, तुम्ही तुमचं चालू करा.
हेलमेट के लिए हेलमेट, हेलमेट भी
मी उगाच मागच्या वेळेस सोडलं की राहू दे म्हणून टाकाय नाही, तर आता बिलकुल 100% 100% की कुणाच्या नोकरीला बाधा आला नसला पाहिजे हा आपला विचार असतोय. आपण पण सर्व्हिस केल्या 14 वर्षे, असं कुणाच्या नोकरीला आलं नसला पाहिजे आपला काय अडचण नाही, काय अडचण नाही.
तेरे को अभी तुम्हारे को 2-3 बार छोड़ दिया हम, तुम हर बार आके यही नहीं कर सकता.
हो का, हो का ते
हाँ, हर बार आको तुम फौजी है बोले तो नहीं छोड़ सकता हम.
मी फौजी बिजी मी बोललो नाही फौजी आहे म्हणून, कधी मी फौजी बोला मला काय मतलब नाही.
हाँ, जो रूल है जो रूल है वो फॉलो करने का, तुम भी हेलमेट डालने का है इधर.
रूल आहे सगळ्यांना, रूल आहे, रूल आहे त्यांना, रूल आहे, रूल आहे त्यांना, रूल आहे, रूल आहे त्यांना, रूल आहे सगळ्यांना.
दादा हेल्मेट से फाइन भरा जावा. हाँ, हेल्मेट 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 दादा, लायसन्स द्या, लायसन्स.
काय
फोन हच्ची अक्षय.
बोलावा बोला, कुठल्या साहेबाला बोलणार बोला तुमच्या.
गाडी नंबर काय?
सर, तुमची रिसीट घ्या परत हं. जी ह्याची पण हां.
हो, घेणार की आहे की 8348.
गाडी नंबर पूर्ण सांगायचं.
MH 09 B BE 8348.
B 83
48. तिकडनं चालले ते साहेब बिगर हेल्मेटचे.
ओ, ते सवाल तुम्ही करत नाही ना सगळेजण. हा विषय आहे, विषय हा इथं
तुमचं नाव सांगा,
म्हणजे तिकडनं ते साहेब चालले ते
तिकडं नाही आहेत,
तुमचं नाव सांगा,
बिगर
भरपूर जण
तुमचं नाव सांगा
हेल्मेट.
गेलेत, भरपूर जण
सांगता.
सांगतो की ना, अभिजित आप्पासाहेब कांबळे.
आहे. तुम्ही थोडा वेळ थांबा इथं, थोडा वेळ एक 10 माणसं थांबा, कसा हंगामा होतोय बघा. मग हे करा, तुम्ही थांबा 10 मिनटं.
ते म्हणाले ते बिगर हेल्मेटचे तिकडे चालले होते की आम्ही काय आम्ही महाराष्ट्र साहेब.
आपण काय त्याचा फायदा गैरफायदा व्हायला लागला ह्यो. तुम्हाला
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा घटना जास्त घडणार नाहीत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
पाहिजे सगळं मिळायला पाहिजे.
हो, देणार की
महाराष्ट्र विषय नाही, इंडियामध्ये वेगळा वेगळा कानून आहे का सांगा मला, तेच बघायचं आहे.
पैसे. पैसे घेतला मला रिसीट देणार की मला.
सगळ्यांनी वेगळा वेगळा कानून नाही. या इकडे तुम्हाला सांगतोय सगळे, यांना काय करायचं मला माहिती आहे सगळे.
अभिजित अभिजित आप्पासाहेब कांबळे.
उगाच आपण पण गप बसताना हे नाही चालत.
नाही तर तिकडून केवढं चाललंय बिगर हेल्मेटचे.
अहो नाही नाही, तिकडून नाही. हेल्मेट एक तर हायवे आहे, हायवेवर कोणाचा रोखण्याचा आधी बरं ठीक आहे, रोखल्या हिशोबाने ठीक आहे.
हो, आता तिकडून चालले ते काय.
हो का, हवा ते हेल्मेट. मग तो आता तुम्ही सांगा मला.
अहो साहेब, तिकडनं गेले नाही ते.
कुठं आहे तुमचं? ए बा, तुमचं नाव सांग तुमचं.
हां बघा ते ते स्वतः
अहो ते काय बिगर हेल्मेटचे गेले.
तुमचं नाव सांग पहिले तर.
सांगितलं ना अभिजित कांबळे म्हणून.
तुमचं गाव सांगा.
मागा.
हां, तुमचं काम सर.
तसं नाही ना, आपण कसं थांबवत नाही तुम्ही.
गाडी बनवतो.
विषय हा आहे फक्त देताय कसं तर करून हे करता, बळी पडताय, भ्रष्टाचारला आणि जाताय, बाकी काय होतंय.
Pin code number, pin code,
आणि ते फोर व्हीलर थांबवायचं हे नाही आहे. मोठी गाडी बघितली की थांबवत नाही, लहान गाडी बघितली की थांबवतात, असा विषय आहे. प्रत्येकाला थांबवलं तर चेकपोस्ट असा असतो ना, सगळ्यांना चेक करायचं असतं ना की थोड्यांना करायचं आणि थोड्यांना नाही.
mobile number.
7798182536.